नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपण सरासरीचा एक प्रश्न घेऊन आलेलो आहोत. प्रश्न असा आहे, पाच क्रमवार समसंख्यांची सरासरी सहासष्ट आहे, तर दुसरी संख्या व शेवटची संख्या यांचा गुणाकार किती असेल? तर मुलांना एक नियम लक्षात ठेवायचा आहे, जर तुम्हाला क्रमवार संख्या दिलेल्या असतील कुठल्याही असू द्या, तर त्यांची सरासरी ही मधली संख्या असते. म्हणजे ऑलरेडी त्यांनी असं सांगितलंय की ह्या ज्या पाच क्रमवार समसंख्या आहेत त्यांची सरासरी सहासष्ट आहे. म्हणजे आपल्याला ज्या पाच संख्या शोधायच्यात मुलांनो, त्याच्यापैकी सहासष्ट ही त्यांची मधली संख्या असेल हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे सहासष्ट ही या पाच क्रमवार समसंख्यापैकी एक मधली संख्या आहे. म्हणजे पाच पैकी एक संख्या गेल्यावर चार संख्या राहतात, चार पैकी मागे दोन लिहा आणि पुढे दोन लिहायच्यात. मग सहासष्टच्या अगोदर चौसष्ट एक समसंख्या आहे आणि तिच्या अगोदर पासष्ट एक समसंख्या आहे. आता सहासष्टच्या पुढे दोन लिहा, एक आहे अडुसष्ट आणि दुसरी आहे मुलांनो सत्तर. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला ह्या पाच समसंख्या मिळालेल्या आहेत. तर प्रश्न असा विचारलाय, दुसरी समसंख्या ती आहे चौसष्ट आणि शेवटची समसंख्या ती आहे सत्तर, यांचा गुणाकार आपल्याला विचारलाय मुलांनो. आपण यांचा गुणाकार काय करूया, करून घेऊ. गुणाकार असा येईल, दुसरी संख्या चौसष्ट आणि त्याला गुणिले आपली शेवटची समसंख्या आहे सत्तर. तर गुणाकारामध्ये एक शून्य आहे असं देऊन टाका. सात चौक अठ्ठावीस, सात चाले दोन, सात सक बेचाळीस आणि बेचाळीस आणि दोन किती झाले मुलांनो चौवेचाळीस. तर त्या दोन संख्यांचा गुणाकार चार हजार चारशे ऐंशी आलेला आहे. धन्यवाद.